आपण पाहत आहात News Janadhar, जनतेचा ठाव घेणारी व समस्यांवर घाव घालणारी जनतेच्या मनातील बातमी. ताजे अपडेट्स पाहण्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
शहापूर तालुक्यात वनरक्षकावर आदिवासी महिलेचा विनयभंगाचा गंभीर आरोप. किन्हवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, तपास सुरू. शहापूर तालुक्यातील कोलीपाडा परिसरात पळसाची पाने तोडण्यासाठी परवानगी मागण्यासाठी गेलेल्या एका आदिवासी महिलेने वनरक्षकावर अनुचित वर्तन व शरीर सुखाची मागणी केल्याचा गंभीर आरोप केला आहे. या प्रकरणी किन्हवली पोलीस ठाण्यात एफ आय आर क्रमांक झिरो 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 आठ दोन हजार सव्वीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीनुसार तक्रारदार या आदिवासी महिला असून या महिलेचं वय बत्तीस वर्ष आहे. ही महिला उदरनिर्वाहासाठी पत्रावल्या तयार करण्याचे काम करते. दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्यांनी वनरक्षक भास्कर डोनारपळले, जे एका वनपाल संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत, यांच्याकडे तक्रारदार परवानगी मागण्यासाठी गेले असता फिर्यादीनुसार संबंधित वनरक्षकाने वैयक्तिक स्वरूपाची टिप्पणी करत तक्रारदाराचा हात पकडला, हातावरील गोंदणावर हात फिरवला व तिला जवळ ओढून शारीरिक सुखाची मागणी केली. तसेच एकांतात भेटण्याची मागणी करत त्यानंतरच पाने खुडण्याची परवानगी देऊ असे म्हटल्याचा आरोपही फिर्यादीत नमूद आहे. घटनेनंतर कुटुंबियांशी चर्चा करून तक्रारदाराने पोलीस ठाण्यात येऊन विधिवत तक्रार नोंदवली. वनरक्षक डोनारपल्ले हे वाशाला वनपरिक्षेत्रात कार्यरत असून सदर घटनेमुळे आदिवासींमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. त्यानंतर किन्हवली पोलीस ठाण्यात भारतीय संहिता बी एन एस दोन हजार तेवीसमधील कलम चौऱ्याहत्तर व कलम पंच्याहत्तर दोन अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास किन्हवली पोलीस करत आहेत. News Janadhar, जनतेचा आवाज. अशा शहापूर तालुक्यातील बातम्यांसाठी News Janadhar चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.